प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 10 एप्रिलच्या भागामध्ये मुक्ताने लकीचं सगळं सत्य समोर आणलेलं असतं आणि मुक्ता सांगते, याने सगळा प्लॅन केला होता आणि या मुलाची मदत घेऊन खोटं मार्कशीट त्याने बनवलं होतं. यावरती इंद्रा म्हणते, काय बोलतेस तू? माझा लकी असं कणाला करेल? तू बघितलंस का त्याला किती पश्चाताप झालाय ते? यावरती बापू म्हणतात, सुनबाई अगं काय झालंय नक्की? यावरती मुक्ता सांगते, लकीच्या खोलीमध्ये मला फेल झालेलं मार्कशीट ऑलरेडी सापडलं होतं आणि या मुलाने त्याला 75%चं मार्कशीट बनवण्यासाठी मदत केलेली आहे. लकी म्हणतो, नाही, हे सगळं खोटं आहे. यावरती मुक्ता सांगते, खोटं? मग आता इंदिरा सांगते, बघ माझा मुलगा इकडे जीव द्यायला निघाला होता, या गोळ्या खाऊन तो जीव देणार होता. मुक्ता म्हणते, बघू कोणत्या गोळ्या बघू, असं म्हणत मुक्ता आता त्या गोळ्या पाहते. त्यावेळेला मग मात्र इकडे मुक्ता सांगते, कॅल्शियमच्या, या कॅल्शियमच्या गोळ्या आहेत आणि कॅल्शियमच्या गोळ्या खाऊन कुणी मरत नसतं. लकीने तुम्हाला सगळ्यांना फसवलंय आणि त्याला आता मी सकाळीच सांगितलं होतं की सगळं सत्य सगळ्यांच्या समोर सांग, पण त्याला तुमच्या रागाची भीती वाटली. असं म्हणत मुक्ता आता सांगते की लकीने तुम्हाला फसवण्यासाठी या मुलाला इकडे आणलंय आणि खोटं बोलायला भाग पाडलेलं आहे. यावरती लकी म्हणतो, नाही, मुक्तावहिनी खोटं बोलते, हिला मला अडकवायचं आहे. मुक्ता सांगते, नाही, मला तेव्हाच संशय आला होता ज्या वेळेला मी लकीला म्हटलं होतं की तुला खूप चांगले मार्क मिळाले, तसा तर तू आम्हाला अभ्यास करताना दिसत नाहीत, कुठे ट्युशनला सुद्धा जात नाही, सिक्रेट काय आहे तुझं? तेव्हा लकी माझ्यावरती चिडला होता आणि तेव्हाच मला संशय आला होता, पण त्यावेळेला माझ्याकडे कोणताही पुरावा नव्हता आणि म्हणून मी हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्यांच्या लक्षात सगळ्या गोष्टी येतात. त्यावेळेला मुक्ता सांगते, आणि हे सगळं मी नाही म्हणत आहे, मला हे सगळं समजलं, या मुलाची आई बाहेर आली, या मुलाला धमकवून त्याने इथे आणले लकीने आणि म्हणून मला समजलं हे सगळं त्याच्या आईने इथे येऊन सांगितलं, त्या बघा आपल्या दाराच्या बाहेर आहेत. असं म्हणत मुक्ता त्या बाईला आतमध्ये बोलवते आणि ती म्हणते, ए, माझ्या मुलाला धमकवून त्याला इकडे आणलंस, खोटं बोलायला भाग पाडलंस, हे बघ यापुढे जर माझ्या मुलाला अशी धमकी वगैरे दिलीस ना तर गाठ माझ्याशी आहे. तुमच्या मुलाने खोटं बोललाय तुमच्याशी आणि इथे माझ्या मुलाला अडकवण्यासाठी हे सगळं करतोय का? एक लक्षात ठेवा, आज याची चूक माफ केले पण यापुढे मी याची चूक माफ करणार नाही, खबरदार जर माझ्या मुलाच्या वाटेला हा पुन्हा गेला तर. असं म्हणत ती बाई सगळ्यांच्या समोर आता लकीचं सत्य सांगते आणि मग मात्र सागर खूप चिडतो. त्यावेळेला मुक्ता सांगते, याने सगळ्यांना फसवलं, सगळ्यांना फसवलं आणि आता सगळ्यांच्या रागाची भीती वाटत होती ना, म्हणून याने घरी येऊन हे खोटं काम केलं. पण तरीसुद्धा गिरे तो भी टांगू पर तसा आता लकी उठतो आणि म्हणतो, मुक्ताबाईंनी बाद झालं. खरं तर ना मी घरात यायलाच नको हवं होतं. मी इथे न येताच ना मी सगळं सरळ सरळ बाहेर जाऊन जीव दिला असता ना तर बरं झालं असतं. म्हणजे इथे न येता या घरामध्ये मला आता कसली किंमतच राहिलेली नाही आहे. म्हणजे मी बाहेर जाऊन जीव द्यायला हवा होता. यावर ते मुक्ता सांगते, ज्याप्रमाणे खरं बोलायला हिंमत लागते ना त्याचप्रमाणे जीव द्यायला पण हिंमत लागते. जीव द्यायचा आहे ना तुला? कुठे जीव द्यायचा आहे? चल माझ्यासमोर, मी देते तुझ्यासोबत, बघू हिंमत तुझी. असं म्हटल्यावरती इंद्रा आता चिडते आणि इकडे मुक्तावरती हात उगारते. तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या मुलाला जीव द्यायला बोलायची? असं म्हणत आता इंद्रा मुक्तावरती हात उगारते. तोच हात वरचेवर पकडत सागर म्हणतो, मम्मी खबरदार. आता मात्र सागरने पहिल्यांदा पहिल्यांदा इकडे आता इंद्राच्या विरोधात जात मुक्ताची बाजू घेतल्यावरती इंद्रा हादरते. सागर म्हणतो, मम्मी अगं ज्यांची चूक नाही आहे त्यांच्यावरती हात उगारण्यापेक्षा ज्याची चूक आहे ना त्याच्यावरती हात उगारायची हिंमत ठेव. लकीने चूक केले ना, मग लकीवरती हात उगारायची हिंमत ठेव. आणि तो लकीकडे येतो आणि लकीच्या एक खाडकन थोबाडीत देतो. तुझ्यावरती इतका प्रेम आणि विश्वास ठेवला, तू माझा विश्वासघात केलास. आणि हाताने त्याच दुखऱ्या हाताने मारल्यामुळे सागरचा हात पुन्हा एकदा दुखावतो. सागर म्हणतो, घरातला लहान मूल म्हणून दरवेळेला तुला मी प्रोटेक्ट करत आलो, पण तू तू काय केलंस? तू आमच्या भावनांशी खेळलास, दरवेळेला आम्हाला तोंडघशी पाडलंस. आता नाही, बाद झालं. यापुढे तुझा पॉकेट मनी बंद, उद्यापासून माझ्या ऑफिसमध्ये पिऊनचं काम करायला यायचं. असं म्हटल्यावरती मग मात्र बापू म्हणतात, अरे थांब रे सागर, नको इतके टोकाचे निर्णय घेऊस. सागर म्हणतो, नाही बापू, जेवढं ह्याला प्रेम दिलंय ना त्याचा सगळ्याचा याने ना विश्वासघात केलाय, फायदा गैरफायदा घेतलाय. आता ह्याला हीच शिक्षा. उद्या सकाळी लवकरात लवकर माझ्या ऑफिस येऊन हजेरी लावायची आहे. असं म्हणत चिडलेला सागर आता इकडे लकीला चांगलाच धडा शिकवतो. त्यावरती आता इकडे चिडलेली इंद्रा म्हणते, झालं तुझं समाधान झालं ना? म्हणजे मला असं वाटलं होतं की तू माझं घर जोडायला आलेली आहेस, पण नाही, मला सगळं सत्य कळलंय, तू माझं घर तोडायला आलेली आहेस. तुझं समाधान झालं असेल, तुला बरं वाटलं असेल, दोन भावांच्यात भांडणं लावून तुझं समाधान झालं. कसं आहे ना, एका आईला काय यातना होतात हे तुला काय कळणार? यावरती मुक्ता म्हणते, पण लकी चुकलाय ना. याच्यावरती इंद्रा म्हणते, ते जगासमोर, पण आईसमोर मुलाला ज्या यातना होतात त्या तुला काय कळणार? का तू कधी आईच बनू शकत नाहीस. असं म्हणत ती आता मुक्ताच्या दुखऱ्या बाजूवरती बोट ठेवते. सागर म्हणतो, काय बोलतेस तू मम्मी? यावरती इंद्रा म्हणते, काय नाही, मला काहीच बोलायचं नाही आहे. आणि असं म्हटल्यावरती आता मात्र इंद्रा चिडते, रागारागात तिकडून निघून जाते. बापू निघून जातात, लकी निघून जातो, तिथे दोघंच जण आता असतात.
तोपर्यंत सावनी इकडे आता मात्र कशा पद्धतीने आदित्यला आपल्या बाजूने वळवू हे विचार करण्यासाठी डोळ्यामध्ये ग्लिसरीन टाकते, रडायचं नाटक करते आणि कामवाल्या बाईला आदित्यला बोलवायला सांगते. आदित्य आल्यावर ती मोठ्या मोठ्याने रडण्याची ॲक्टिंग करत ती सांगते, अरे आधी, मला ना खूप वाईट वाटते. आधी म्हणतो, मम्मा काय झालं? यावरती मग ती सांगते, मी ना सागर पप्पाच्या घरी गेले होते. 4 वाजता मला मीटिंगला बोलवलं, त्यानंतर मला 8 वाजता घरी बोलवलं. घरी गेल्यावरती मला सगळी कामं करायला सांगितली, लादी धुवायला सांगितली, फरशी पुसायला सांगितली, कपडे धुवून घेतले. बघ बघ माझे हात बघ कसे झालेत ते, मला अगदी मोलकरणीसारखं बनवून ठेवलं त्यांनी. असं म्हटल्यावरती आता ती सांगते, तू या सगळ्याचा तुझ्या सागर पप्पाला जाब विचार. तू म्हणत होतास ना की त्यांना आपण माफ करायचं, त्यांना माफ करून त्यांच्याजवळ राहायला जायचं, मग या सगळ्याचा तू जाब विचार की मला त्यांनी असं का करायला लावलं, म्हणजे तुझ्या मम्मीची इतका अपमान त्यांनी का केला, तू त्यांना विचारशील ना जाब? जा तू आत्ताच्या आत्ता जाब विचार. असं म्हणत ती आदित्यला ताबडतोब सागरला जाब विचारायला म्हणजेच सागरसोबत भांडणाचा कार करायला पाठवते. तोपर्यंत आदित्यच्या डोक्यामध्ये एक गोष्ट येते की कोणतंही काम हे छोटं किंवा मोठं नसतं, हे सांगितलेलं असतं माधवीने. माधवीने सांगितलेलं असतं की आपल्या माणसांसाठी केलेलं प्रत्येक काम हे छोटं मोठं नसतं, आपल्या माणसांसाठी दाखवलेलं प्रेम असतं आणि त्याची पावलं थबकतात. म्हणजे इतकं सावनीने भडकवून सुद्धा काडी मात्र उपयोग होत नाही. तोपर्यंत सगळे निघून जातात, तिथे फक्त सागर आणि मुक्ता रूममध्ये असतात. त्यावेळेला सागर म्हणतो, खरंच सॉरी. मुक्ता हात करते आणि म्हणते, थांबा. म्हणजे कसं आहे ना, चूक प्रत्येकाने केली ना तर प्रत्येकाला वेगळी शिक्षा का? आता लकीने चूक केली, खोटं बोललंय, फसवलंय, तर लकीला तुम्ही शिक्षा दिलीत, पण तुमच्या खोट्याला शिक्षा कोण देणार? सागर म्हणतो, माझ्या खोट्याला शिक्षा तुम्ही द्या, तुम्हाला जी शिक्षा हवे ना ती शिक्षा द्या. असं म्हणत मग मात्र आता इकडे सागरला मुक्ता म्हणते, मी तुम्हाला कोणत्या नात्याने शिक्षा देणार आहे? माझं आणि तुमचं नातं तरी काय? या घरात मी फक्त सईची आई म्हणून राहते आणि हे मला चांगलंच माहिती आहे आणि तुम्ही सुद्धा हे चांगलंच लक्षात ठेवा. असं म्हणत मुक्ता तिकडून निघून जात असते. तर मात्र सागर तिला थांबवतो. थांबा असं म्हणत सागर तिचा हात गच्च धरतो. मुक्ता सांगते, मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्या लक्षात बरोबर आहे की मी या घरात फक्त आणि फक्त सईची आई म्हणून वावरते आणि ही गोष्ट तुम्ही सुद्धा विसरू नका. खरंच सांगते, आता मला तुमचं तोंडही बघायचं नाही, पण या घरात मी राहते ते फक्त आणि फक्त सईसाठी. सागर म्हणतो, मी कितीही वेळा तुमची माफी मागितली तरीसुद्धा ते कमी आहे, मला माहिती आहे, पण एक संधी द्याल मला तुम्ही? फक्त एक संधी द्या, या सगळ्यामध्ये तुमची माफी मागायला मी तयार आहे. असं म्हणत सागर मुक्तासमोर हात जोडून उभा असतो. सारखी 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 तिची माफी मागत असतो, पण मुक्ता काही टसचे मस होत नसते आणि या सगळ्यामध्ये ती मात्र आता डोळे पुसते आणि निघून जाते. सागर पाहतच बसतो, त्याला काय करावं कळत नसतं. इकडे आता सावनी म्हणते, काय झालं आदित्य, तू तुझ्या पप्पांना जाब विचारण्यासाठी चालला होतास ना? आदित्य म्हणतो, मम्मा तुला एक गोष्ट सांगू का? म्हणजे ना आपल्या घरात आपण कितीही कसलंही काम केलं ना तरी त्या कामाला मोल नसतं. म्हणजे आपण आपल्या माणसांसाठी काम केलं तर ते लहान किंवा मोठं नसतं. तू हा विचार कर बरं. आधी तर ते तुला आपल्या घरात सुद्धा घेत नव्हते, पण आत्ता त्यांनी तुला घरात घेतलं, हक्काने काम सांगितलं. अगं काम सांगितलं म्हणजेच त्यांनी तुला आपलंसं केलंय ना. सावनी म्हणते, काय बोलतोयस तू? यावरती आदित्य म्हणतो, मम्मा मी तेच तर सांगतोय, त्यांनी तुला आपलंसं म्हटलंय आणि आपल्या माणसांसाठी काम करण्यासाठी काहीही कमी जास्त नसतं, हे मी इकडे काउन्सिलिंग सेशनला शिकलोय. आता मात्र सावनी चिडते. आदित्य म्हणतो, मी माझा गेम अर्धवट सोडून आलोय, तो खेळायला जातो. मम्मा तू फक्त विचार कर की त्या लोकांनी तुला न आपलंसं केलेलं आहे. सावनी विचार करते, माय फूट, म्हणजे या काउन्सिलिंगचा इतका परिणाम झालाय याच्यावरती. किती दिवस हा काउन्सिलिंगला गेला, इतक्या दिवसामध्ये त्याच्यावरती इतका मोठा परिणाम, असं म्हणत सावनी स्वतःशी चिडलेली असते. इकडे आता दुसऱ्या दिवशी सगळ्यांसाठी चहा घेऊन मुक्ता येते. लकीला चहा देते. लकी म्हणतो, तुझ्या हातचा चहा काय, तुझ्या हातून मी काहीच खाणार पिणार नाही. मग ती चहा घेऊन इंद्राकडे जाते. इंद्रा म्हणते, सांगितलं ना या घरामध्ये आज मी जे काही बोलेन ना तेच फक्त होईल, फक्त आणि फक्त माझ्याच आवडीचं ह्या घरामध्ये होईल. तुझ्या हातचा चहा काय, तुझ्या हातचं काही सुद्धा मी खाणार नाही. आणि मुक्ताने बनवलेले डोसे असतात तव्यावरती, ते डोसे इंद्रा बाजूला सारते आणि आजपासून या घरात नॉनव्हेजच बनणार. तू आलीस म्हणून मी भाजीपुजी घासपूस खायला लागलो, पण आता आता तुझं मी कनाला आणि काही ऐकणार नाही, असं म्हणत त्या डोशाच्या तव्यावरती असलेला डोसा काढून तिथे अंड टाकून मुक्ताचा तवा आता मात्र इकडे इंद्राने खराब केलेला असतो. मुक्ता हे सगळं पाहत असते आणि या घरामध्ये आपल्याला कधीतरी हक्काचं स्थान मिळेल का याचाच ती विचार करत असते. पण मुक्ताला तिचं हक्काचं स्थान मिळवून देण्यासाठी सागर मात्र प्रयत्न करणार असतो. इकडे आता मुक्ता आपल्या क्लिनिकला येते. क्लिनिकला आल्यावरती एक छोटा मुलगा तिच्याकडे आलेला असतो आणि तिचा ट्रीटमेंट चालू असते. मुक्ता त्याला सांगत असते, जास्त चॉकलेट गोळ्या खायच्या नाही बरं का, हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसतं, असं म्हणत मुक्ता त्याला प्रिस्क्रिप्शन लिहून देते आणि सगळ्या इन्स्ट्रक्शन समजावून सांगत असताना अचानकपणे मुक्ताच्या स्टाफमधला आता मात्र एक व्यक्ती येते आणि मॅडम तुम्ही डबा खाल्लात का? आरती येते आणि म्हणते, डबा खाल्लात का? यावरती मुक्ता म्हणते, नाही ग, मी थोड्या वेळाने खाईन. यावरती आरती म्हणते, तुमच्या घरचा नोकर तुमच्यासाठी डबा घेऊन आलेला आहे. मुक्ता म्हणते, नोकर? नाही ग, माझ्या घरी असा कोणीही नोकर नाहीये. आरती म्हणते, असं काय करताय, अहो तुमचा नोकर तो काय उभा आहे तिथे.
असं म्हणत ती आता इकडे नोकर कोण म्हणून मुक्ताला टेन्शनच येतं. मुक्ता डोक्याला हात लावूनच तिचं डोकं दुखत असतं. आता दुसरं तिसरं कोणी नाही, नोकर बनून आलेला सागर मात्र आता पिशवी लपवत, आपलं तोंड लपवत गमछाने मुक्ताच्या समोर येऊन उभा राहतो. मुक्ताच्या प्रेमासाठी आज सागर नोकर पण बनलेला असतो आणि खूप क्यूट दिसत असतो. मुक्ताकडे लपून छपून पाहत असतो. मग रात्री मुक्ता घरी येते त्यावेळेला इकडे आता लपून बसलेला कार्तिक तिच्या रूममध्ये तिच्यावरती झडप घालतो. मुक्ताला काही कळायच्या आत ती ओरडते आणि त्याला लांब ढकलते आणि लाईट्स ऑन करते. त्यावेळेला ती म्हणते, हलकट, तू इथे काय करतोयस? यावरती कार्तिक म्हणतो, मी ते हे असं म्हणत कार्तिक गडबडतो आणि आता मुक्ता खूप चिडलेली असते. त्याच वेळेला तिकडे आता लगेचच स्वाती येते आणि तुम्ही दोघं जण या रूममध्ये काय करताय असं म्हणत आता ती स्वाती आतमध्ये येते. त्यावेळेला कार्तिक म्हणतो, ते आपलं हे असं म्हणत तो आता गडबडतो. स्वातीने कार्तिकला रंगेहात पकडलेलं असतं. आता कार्तिक आणि सागर यांच्यामध्ये सुद्धा जोरदार भांडण होणार असतं.